यवतमाळातील घाटंजीमध्ये म्युझिकल वॉटर फाउंटन सुरू करण्यात आले. घाटंजी शहरातील गिलानी कॉलेज चौकामध्ये हे म्युझिकल वॉटर फाउंटन सुरू करण्यात आले आहे. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते म्युझिकल वॉटर फाउंटनचे उद्घाटन करण्यात आले. घाटंजी शहराचा मुख्य रस्ता असलेल्या गिलानी कॉलेज चौकामध्ये म्युझिकल वॉटर फाउंटन जाणाऱ्या येणाऱ्याचं लक्ष वेधून घेत आहे. घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके हे या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. घाटंजी भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश डहाके, शहराध्यक्ष राम खांडरे, घाटंजी नगर परिषदेचे कर्मचारी हे यावेळी उपस्थित होते. गिलानी कॉलेज चौकामध्ये सुरू करण्यात आलेले म्युझिकल वॉटर फाउंटन घाटंजी शहराच्या सौंदर्यात भर टाकणारे ठरले आहे. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.